नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीसाठी जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. 5000पेक्षा जास्त पदांसाठी या ठिकाणी जाहिरात निघालेली आहे. तुम्हाला जर कॉन्स्टेबल किंवा इतर कोणत्या पदासाठी जर ऑनलाईन अप्लाय करायचं असेल तर काय प्रोसेस आहे याच्या संदर्भातील सविस्तर माहिती सांगणारा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओला न स्किप करता व्यवस्थितपणे पहा आणि तुमचे जर काही क्वेश्चन असतील तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नसणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ व्यवस्थितपणे न स्किप करता पाहून घ्या. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. मित्रांनो, सर्वात प्रथम आपणाला police recruitment 2025.mahait.org वेबसाईटवरती यायचं आहे आणि वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता भरतीचे नियम आहेत, पद आहेत, त्या पदानुसार काही नियम आहेत आणि फॉर्म भरताना किंवा फॉर्म भरल्यानंतर ज्या सूचना आहेत त्या सूचनासुद्धा तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. याच्यानंतर हेल्पलाईन नंबर आहेत, याच्यावरती जाऊन तुम्ही काही क्वेश्चन असेल किंवा नेहमीचे काही क्वेश्चन आहेत ते क्वेश्चन कोणते आहेत त्याची आन्सर आहेत. त्याचबरोबर तुमचा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आधारला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचं आहे, बँक सीडिंग पाहिजेल आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अर्ज सुरू होण्याची तारीख आहे 29/10/2025पासून आणि लास्ट डेट आहे 30/11/2025. अधिक माहितीवरती क्लिक केलं की अर्जासाठी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या व्यवस्थितपणे फॉर्म भरण्या अगोदर समजून घ्या. किती पदं आहेत, कोणत्या पदासाठी किती फी भरायची आहेत, कोणत्या प्रवर्गाला किती फी भरायची आहेत, A to Z माहिती संपूर्ण व्यवस्थितपणे पाहून घ्या आणि ही माहिती पाहिल्यानंतरच मगच तुम्ही हा फॉर्म भरायचा आहे. आता ही जी PDF आहे याची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, याची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. ती PDF तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही डाउनलोड करायचे आणि पहिला माहिती पाहायची आहे आणि त्याच्यानंतरच हा फॉर्म आहे तो भरायचा आहे. तर या ठिकाणी जाहिरात आहे, अधिक माहितीवरती क्लिक केलं की या ठिकाणी सर्व ज्या जाहिराती आहेत त्या पाहू शकता, कोणते पदं आहेत, त्याचबरोबर जे घटक आहेत म्हणजेच तुमचा जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये कोणते पदं आहेत याची PDF आहे ती तुम्ही इथून डाउनलोड करू शकणार आहात. लक्षात घ्या, व्यवस्थितपणे ही माहिती समजून घ्या आणि त्याच्यानंतरच हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. कोणत्या पदासाठी तुम्ही अप्लाय करणार आहात, तुमच्या जिल्ह्यामध्ये आहे का त्याची जागा किंवा तुमच्या चॉईसनुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये जागा आहेत हे व्यवस्थितपणे एकदा कन्फर्मेशन करून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी मुख्य पृष्ठावरती आलं की या ठिकाणी नवीन नोंदणी करा. जर खातं नसेल तर तुम्ही त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमची पहिला जी काही ID आहे ती तयार करायचं आहे, खातं तयार करायचं आहे. तुम्ही पाहू शकता तुमची ईमेल ID आणि मोबाईल नंबर आहे ते व्यवस्थितपणे तुमचं पाहिजेल आहे आणि मोबाईल नंबरला आधार आहे ती लिंक पाहिजे आहे. या ठिकाणी आधार नंबर टाकून OTP generate करायचं आहे आणि आधारला लिंकिंग असणाऱ्या मोबाईल नंबरवरती OTP successfully गेलेला आहे, तो OTP इथं व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुमचा OTP verify झाल्यानंतर ऑटोमॅटिक तुमचं रिफ्रेश होणार आहे आणि आधारला लिंक असणारी सगळी माहिती तुमची इथं येणार आहे. या ठिकाणी थोडं खाली यायचं आहे आणि या ठिकाणी तुमचं युजर नेम म्हणजे तुमचा ईमेल ID आहे तो व्यवस्थितपणे टाकून घ्या. एकदा कन्फर्मेशन करून पुन्हा व्यवस्थित टाकून घ्या आणि पासवर्ड आहे तो पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे आणि कन्फर्मेशन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, आधारला लिंकिंग असणाराच टाका शक्यतो. त्याच्यानंतर इंग्रजीमध्ये संपूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमची देवनागरी लिपी म्हणजे मराठीमध्ये तुमचं नाव आहे ते कसं आहे ते टाकायचं आहे. तुमचं मेल फिमेल जे आहे ते जेंडर निवडायचं आहे. या ठिकाणी स्क्वेअर बॉक्स आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं जो कॅप्चा आहे तो कॅप्चा व्यवस्थितपणे बघा आणि या ठिकाणी रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी सूचना आहे की तुमच्या ईमेल IDवरती एक ईमेल पाठवला गेलेला आहे, हा तो ईमेल आहे. आता या ईमेलवरती जी लिंक आलेली आहे त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर फक्त तुमचा ईमेल आहे तो व्हेरीफाय होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमचा सक्सेसफुली ईमेल व्हेरीफाय झाला आहे आणि ओकेवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कधीकधी हा ईमेल आहे तो उशिरा येतो आणि हा जो ईमेल आहे तो 3 दिवसासाठी ही लिंक आहे ती व्हॅलिड राहणार आहे. लॉग इन करण्यासाठी ईमेल ID टाकायचा आहे, पासवर्ड जो आपण बनवला होता तो टाकायचा आहे आणि लॉग इनवरती क्लिक केलं की या ठिकाणी तुमचा सगळी प्रोफाईल येणार आहे. या ठिकाणी जी माहिती आहे आणि जो फोटो आहे तो आधार कार्डशी संबंधित आहे आणि या ठिकाणी आता तुम्हाला जो पद आहे तुम्हाला ज्या पदासाठी अप्लाय करायचं आहे त्यासाठी आपणाला या ठिकाणी अर्ज आणि छायाचित्र स्वाक्षरी अपलोड करा. या ठिकाणी पदासाठी अर्ज करा हा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आधार कार्डनुसार ही सगळी माहिती आलेली आहे. आपणाला इथं खाली यायचं आहे आणि इथं तुम्हाला जो अर्जदार आहे त्याचं स्वतःचं, वडिलाचं, आईचं जे माहिती आहे ती सगळी माहिती मराठीमध्ये भरणे गरजेचं आहे. स्वतःचं नाव आहे ते इंग्रजीत टाकायचं आहे, वडिलाचं नाव आहे इंग्रजीत टाकायचं आहे, आडनाव इंग्रजीत टाकायचं आहे, आईचं नाव इंग्रजी आहे ते टाकायचं आहे. याच्यानंतर या ठिकाणी स्वतःचं नाव आहे ते मराठीमध्ये टाकायचं आहे, देवनागरी लिपी म्हणजे मराठी. तर या ठिकाणी वडिलाचं किंवा पतीचं नाव मराठीत, आडनाव मराठीमध्ये टाकायचं आहे, आईचं नाव आहे ते पण मराठीमध्ये टाकायचं आहे. पहिली माहिती आहे ती इंग्रजीमध्ये टाकायची आहे, दुसरी माहिती आहे ती मराठीमध्ये टाकायची आहे. लक्षात ठेवा, स्पेलिंग मिस्टेक आहे ती होता कामा नये. आणि ही माहिती सगळी व्यवस्थित टाकून झाल्यानंतर जे आपणाला पद घ्यायचं आहे त्या पदासाठी अप्लाय करायचं आहे ते पद आहे ते आपण निवडायचं आहे. सोयीनुसार डिस्ट्रिक्टचं SP office आहे ते निवडायचं आहे.
आता ही सर्व माहिती निवडून आणि टाकून झाल्यानंतर इथं पुढील पृष्ठावरती क्लिक केलं की या ठिकाणी आपणाला आरक्षण तपशील आहे ते निवडायचं आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही नक्षलग्रस्त म्हणजे जे काही भाग आहेत त्यामध्ये आहात की नाही आहे, होय किंवा नाही आहे एवढंच निवडायचं आहे. नाही आहे म्हणून क्लिक करायचं आहे. आता जर अंशकालीन असेल तर होय, नसेल तर नाही म्हणून क्लिक करायचं आहे. आणि जर माजी सैनिक आहात तर होयवरती क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक अर्हता तुमची काय होती आणि किती वर्ष सेवा केलेला आहे, 15 वर्षापेक्षा जास्त आहे का ते करायचं आहे. आणि भूकंपग्रस्त असाल तर ते पण तुम्हाला निवडायचं आहे, असेल तर होय, नसेल तर नाही. तर गृहरक्षक म्हणजे होमगार्ड वगैरे आहात का, असेल तर अगोदर काय पोलीस खात्यामध्ये आरक्षित पात्र आहात का, किंवा पोलिसांचे पाल्य असाल तर आरक्षणासाठी पात्र आहात की नाही आहे, होय नाही ते निवडायचं आहे. त्याच्यानुसार अनाथ असेल तर होय, नसेल तर नाही आहे. त्यानंतर प्रमाणपत्र लागेल तुम्हाला जर अनाथ असाल, संस्था आहेत त्या संस्थांमार्फतचे प्रमाणपत्र असतं. त्यानंतर माजी सैनिकावरती अवलंबून असलेले मुलगा किंवा मुलगी वगैरे जे आहे ते आहात की नाही आहे, जे आहे ते निवडायचं आहे. याच्यानंतर पात्र गुणधारक खेळाडू म्हणजे तुमचं काय स्पोर्टमध्ये मार्क आहेत का, आहेत नाही आहेत, सर्टिफिकेट आहेत वगैरे जे आहे ते व्यवस्थितपणे निवडायचं आहे. पुन्हा व्यवस्थितपणे समजून घ्या, व्यवस्थित वाचून घ्या, त्याचा अर्थ समजून घ्या आणि त्याच्यानुसार तुम्हाला होय आणि नाही हे निवडायचं आहे. याच्यानंतर जात प्रवर्गातून अर्ज करू शकणार आहात तर त्यासाठी जी तुमची जात आहे, कास्ट आहे ती तुम्हाला निवडायचं आहे. ST, SC, VJNT, NTB, NT, NTC काय जे आहे ते तुमचं जे कास्ट आहे ती तुमचं निवडायचं आहे. कास्ट सर्टिफिकेटवरती तुमची कास्ट आहे, तुम्हाला काय निवडायचं आहे ते व्यवस्थितपणे तिथून समजणार आहे. या ठिकाणी कास्ट निवडल्यानंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटवरती सगळी माहिती आहे ती इथं तुम्हाला द्यायची आहे. SEBC आहे म्हणजे मराठा समाजासाठी 10% जे आरक्षण आहे त्याच्यानुसार आता ते सुद्धा तुम्हाला इथं सर्टिफिकेट अपलोड करावं लागणार आहे. ओपनसाठी तो ऑप्शन नाही आहे सर्टिफिकेटचा. तर जे आहे ते तुमचं कास्ट आहे, तुमचं जे आहे त्याच्यानुसार तुम्हाला निवडायचं आहे. कास्ट निवडून झाल्यानंतर या ठिकाणी जावक क्रमांक आहे. आता हा काय आहे तर तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवरती आउटवर्ड नंबर असतो, तो नंबर तुमच्या सर्टिफिकेटवरती तुम्ही पाहायचा आहे आणि जसाच्या तसा न चुकता व्यवस्थितपणे इथं टाकायचा आहे. तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवरती जर आउटवर्ड नंबर नसेल तर या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेटवरती तुमच्या बारकोड असणार आहे. बारकोडच्या खालच्या साईडला जे नंबर्स आहेत ते नंबर्स या ठिकाणी जावक क्रमांक म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचे आहेत.
लक्षात घ्या, इथं जात प्रमाणपत्राची माहिती आहे, त्याच्यामुळे इथं जी दिनांक निवडायची आहे ती कास्ट सर्टिफिकेट आहे, तुमचं जात प्रमाणपत्र कधी दिलं आहे ते त्याची तारीख निवडायची आहे. तुमचं शिक्षण आहे किती झालेलं आहे ते निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं उत्तीर्ण प्रमाणपत्र मार्क लिस्ट आहे, त्याचा उत्तीर्ण प्रमाणपत्र क्रमांक म्हणजेच तुमचं जे काही सर्टिफिकेट आहे ते मार्क लिस्ट तुम्ही ओपन करायचं आहे. या ठिकाणी उत्तीर्ण प्रमाणपत्र क्रमांक असणार आहे. हा क्रमांक तुम्ही तुमच्या सर्टिफिकेटवरती पाहू शकता, जसाच्या तसा न चुकता व्यवस्थितपणे तुम्हाला तिथं टाकायचा आहे. याच्यानंतर तुमची जन्मतारीख आहे, कास्ट सर्टिफिकेटवरती जी आहे ती टाकायची आहे. त्याच्यानुसार तुमचं वय येणार आहे ऑटोमॅटिक. आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढे यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला संपर्क तपशील म्हणजेच तुमची सगळी माहिती आहे ती टाकायची आहे. या ठिकाणी तुमचा संपर्काचा पत्ता, राहण्याचं ठिकाण, जे काही ठिकाण आहे तुमचं आजूबाजूचं, त्यानंतर तुमचं राज्य महाराष्ट्र असणार आहे, जे तालुका आहे ते निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं गाव आहे ते गाव निवडायचं आहे, मुक्काम पोस्ट आहे, पिनकोड आहे, तर ही सगळी माहिती निवडायची आहे. याच्यानंतर कायमस्वरूपीचा जो पत्ता आहे तो जर एकच असेल तर इथं स्क्वेअर बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी इतर तपशील असणार आहे, ज्यामध्ये धर्म आहे, जी जात आहे ती धर्म निवडायचा, हिंदू वगैरे जे आहे ते तुमचं निवडायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेटवरती तुमची कास्ट आहे, हिंदू महार, हिंदू मराठा जसं आहे तसं ते लिहायचं आहे. त्यानंतर पोटजात आहे, जसं की SC आहे, तर याच्यानुसार जसं मराठा वगैरे आहे किंवा महार आहे तसं तुम्हाला निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथं शासकीय निमशासकीय सैन्य दलामध्ये सेवेत आहात नाही आहे, होय नाही करायचं आहे. असल्यास कार्यालयाचा पत्ता, जिल्हा आहे ते निवडायचं आहे. महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, होय म्हणूनच क्लिक करायचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे डोमेसाईल सर्टिफिकेट असणार आहे. याच्यानंतर इथं डोमेसाईल सर्टिफिकेट तुम्हाला टाकायचं आहे. इथं जावक क्रमांक आहे, ते डोमेसाईल सर्टिफिकेटवरती तो जावक क्रमांक असणार आहे. आता हा जावक क्रमांक म्हणजे तुमचा सिरियल नंबर असणार आहे. जर सिरियल नंबर तुमच्या डोमेसाईल सर्टिफिकेटवरती जर नसेल तर बारकोड असणार आहे, त्या बारकोडच्या खाली जे नंबर आहेत ते जावक क्रमांक असणार आहे, ते टाकायचं आहे. डोमेसाईल सर्टिफिकेट कधी अस्तित्वात आलं त्याची तारीख आहे ती निवडायची आहे. यानंतर कर्नाटकचे तुम्ही रहिवासी आहात की नाही आहे, नाही म्हणून क्लिक करायचं आहे. जर महाराष्ट्राचे रहिवासी असाल तर. आता हा जो ऑप्शन आहे तो महिलांसाठी 30% आरक्षणासाठी आहे किंवा खेळाडू, गृहरक्षक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन, पदवीधर, माजी सैनिक, पोलीस पाल्य, अनाथ, माजी सैनिकावरती अवलंबून असणारे कुटुंबातील महिला, मुलगी, पत्नी किंवा स्त्रिया असेल तर 30% आरक्षण. तर तुमचं ह्या कॅटेगरीमध्ये असाल तर तुमच्यासाठी हा ऑप्शन आहे. आणि आता इथं हा ऑप्शन माझ्यासाठी नाही आहे, त्याच्यामुळे हा ऑप्शन आपण या ठिकाणी निवडत नाही आहे. तुम्हाला इथं जर तुम्ही या कॅटेगरीमधील असाल तर तुम्हाला ऑप्शनमध्ये होय नाही आहे ते करायचं आहे. याच्यानंतर तुम्ही जर इथं नॉन क्रिमिनलमध्ये जर मोडत असाल तर या ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमिनलचं ते काय सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला इथं लागणार आहे. तर असेल तर होयवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचं ज्या गटामध्ये तुम्ही निवडता आहात सर्टिफिकेट आहे तर तुम्हाला होय करायचं आहे, जर नसेल तर नाही करायचं आहे. आणि याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे काही असेल तर तुम्ही जावक क्रमांक, जावक दिनांक ते सर्टिफिकेटवरती तुमच्या असणार आहे. आता मागेसुद्धा मी सांगितलेलं आहे याच्याबाबत, तर ते तुम्ही माहिती थोडंसं व्हिडिओ मागच्या साईडला स्किप करून तुम्ही पुन्हा व्यवस्थित पाहून घ्या आणि ही माहिती हा ऑप्शन तुम्हाला समजणार आहे. याच्यानंतर पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी विहित केलेल्या शारीरिक अर्हता पूर्ण करीत आहात का, होयवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी फिजिकल टेस्ट आहे तुमची, त्याच्यामुळे होयवरती कंपल्सरी क्लिक करा. यानंतर आपल्याकडे सी या प्रकारामध्ये NCC प्रमाणपत्र आहे का, जे काय तुमचं आहे तर होयवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रमाणपत्र जर असेल तर त्याचा क्रमांक, दिनांक आहे ती द्यायचे. त्याच्यानंतर आपणाकडे वाहन चालण्यासाठी परवाना आहे का, ड्रायव्हिंग लायसन असेल तर होयवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही ड्रायव्हर म्हणून पदासाठी अप्लाय करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला परमिशन, तुमची परवाना लागेल, त्यासाठी तुम्हाला होयवरती क्लिक करायचं आहे. बाकीच्यांकडे जर नसेल तर नाहीवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन आहे ती 2 वर्षाच्या आतली तुम्हाला अपलोड करायची आहे. यानंतर तुमच्याकडे संगणक म्हणजे कॅम्प्युटरसाठी काय सर्टिफिकेट आहे का, MSIT, CCC, Tally झालेलं असेल तर या ठिकाणी होयवरती क्लिक करायचं आहे. तर यानंतरचा जो ऑप्शन आहे यामध्ये तुम्हाला नाहीवरती क्लिक करायचं आहे, कारण यामध्ये तुम्ही जर आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांचे वडील, आई किंवा पाल्य असाल तर होयवरती क्लिक करायचं आहे. आणि जिल्हा अधिकाऱ्यांनी दिलेले प्रमाणपत्रावरती जावक क्रमांक, जावक दिनांक आहे ती टाकायची आहे. बाकीच्यांनी नाहीवरती क्लिक करायचं आहे, लक्षात ठेवा. आणि इथं आपल्याला पुढील पृष्ठावरती म्हणजे पुढच्या पेजवरती जायचं आहे. या ठिकाणी शैक्षणिक अर्हतेमध्ये तुमचं जर SSC म्हणजे 12वी झाले असेल तर ते तुम्ही निवडायचं आहे. त्यानंतर मंडळ किंवा विद्यापीठ आहे, युनिव्हर्सिटीचं नाव आहे ते तुमचं टाकायचं आहे, सर्टिफिकेटवरती असणार आहे, व्यवस्थितपणे बघून टाकायचं आहे. यानंतर उत्तीर्ण आहे, पास आहे, त्याच्यामुळे पासवरती क्लिक करायचं आहे. पासिंग इयर आहे ते निकालाचे वर्ष काय आहे, 12वी झालेलं आहे, कोणत्या वर्षी झाले ते निवडायचं आहे. गुणपत्र किती झालेलं आहेत गुण, एकूण गुण किती आहेत ते सर्टिफिकेटवरती जसं आहे ते बघून टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं जर ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर होयवरती क्लिक करायचं आहे, नसेल तर नाहीवरती क्लिक करायचं आहे. होयवरती क्लिक केलं की कोणत्या शाखेमधून तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, BA झालेलं आहे, BSc झालेलं आहे, जे पण झालेलं आहे, काय काय तुमचं जे आहे इथं जे ऑप्शन आहेत ते तुमच्या झालेलं आहेत त्याच्यानुसार तुमचं निवडायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता एवढ्या भयानक डिग्री, आम्हाला तर ते BA science आणि कॉमर्स व्यतिरिक्त काही माहीतच नव्हतं.
अरे तू माणूस आहेस का सैतान?
आणि या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं असेल तर होयवरती क्लिक करायचं आहे, नसेल तर नाही. जर झालं असेल तर होयवरती क्लिक केलं की इथं सगळी तुमची पोस्ट ग्रॅज्युएशन कशामध्ये झालं आहे त्याची लिस्ट येणार आहे, ते निवडायचं आहे. यानंतर खाली इथं तुम्ही पोलीस पदासाठी पात्र आहात परंतु इंटरव्ह्यूमधून तुम्ही फेल झाला आहात आणि त्यासाठी तुम्ही होमगार्ड म्हणून काम करू इच्छित आहात का आणि तेही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती तुम्हाला होमगार्ड म्हणून जॉब करायचा आहे का, असेल तर होयवरती क्लिक करायचं आहे, नसेल तर नाहीवरती क्लिक करायचं आहे. पण जर तुम्ही रिजेक्ट होणार आहात हे तुम्हाला माहीत असेल तर होयवरती क्लिक करा. यानंतर अर्जाचा प्रिव्ह्यू करण्यासाठी अर्जाचा पूर्वदर्शवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुमचा जो काय अर्ज आहे तो तुम्ही व्यवस्थितपणे पाहून घ्या, होय नाही कुठं केलेलं आहे, सर्टिफिकेट पुन्हा चेक करा, डाटा दिला आहे ते व्यवस्थित आहे की नाही बघा. त्यानंतर बंदवरती क्लिक करा आणि जतन करा यावरती आपणाला क्लिक करायचं आहे. तर याच्यानंतर कृपया माहिती पुन्हा बघा आणि संपादित करा, त्यासाठी ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर ओकेवरती आपण क्लिक केलं तर तुमचा फॉर्म व्यवस्थितपणे सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोणत्या पोस्टसाठी अप्लाय केलं आहे, त्यानंतर अप्लाय युनिट आहे, टोकन नंबर आहे, ॲप्लिकेशन नंबर आहे, फोटोचा स्टेटस आहे तो not uploaded आहे, म्हणजे फोटो आपणाला अपलोड करायचा आहे. फीज आहे ती फी आपणाला भरायची आहे, पे करायचं आहे. बघा पहिला आपणाला फोटो अपलोड करायचा आहे, त्यासाठी इथं अर्ज आणि छायाचित्र स्वाक्षरी अपलोड करा या ठिकाणी आलं की दुसरा ऑप्शन आहे छायाचित्र आणि सही अपलोड करा, त्यावरती क्लिक करायचं आहे. फोटो आहे तो तुमचा फोटो HDमध्ये आणि स्वाक्षरी म्हणजे सही आपणाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. फोटो पहिला अपलोड करूयात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता फोटो कसा अपलोड करायचं, तर 5 ते 20 KBमध्ये तुम्हाला अपलोड करायचं आहे. छायाचित्राची लांबी रुंदी दिलेला आहे. आता ही तुम्हाला कसं करायचं, आता डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि इथं यायचं आहे. इथं तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी विड्थ आहे आणि हाईट आहे ती तिथं जशी दिलेलं आहे तशी तुम्हाला निवडायची आहे. लांबी बघा, विड्थ आहे ती किती आहे, 160 आहे आणि हाईट आहे ती 200 आहे. तर कंप्रेस इमेजवरती क्लिक केलं की साईज आहे ती 18 KB आपण तुमची जे आहे ते निवडायचं आहे, 50 KBपर्यंत निवडायचे आणि डाउनलोड करायचं आहे. तर डाउनलोड करून तुम्हाला पुन्हा तिथं अपलोड करायचं आहे. या ठिकाणी चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि अपलोडवरती क्लिक करून तुम्ही फाईल चूज करून अपलोड करायची आहे. तर या ठिकाणी फोटो आहे तो बॅकग्राऊंडमध्ये काय त्याचं प्लेन बॅकग्राऊंड पाहिजे आहे, फेस आहे ब्लर नको आहे. सेव्हवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा फोटो व्यवस्थितपणे अपलोड करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी सिग्नेचर म्हणजे साईन तुमची जे काय आहे ते अपलोड करायचं आहे. सेम प्रोसेस आहे, इथं 5 KB ते 20 KBपर्यंत आहे. लांबी रुंदी दिलेला आहे. आता ह्याची लांबी रुंदी काय आहे ती व्यवस्थितपणे बघायची आणि या ठिकाणी पुन्हा त्याच वेबसाईटवरती यायचं आहे आणि लांबी रुंदी आहे ती ॲडजस्ट करायची, फोटो तुमचा जनरेट करायचा आहे, डाउनलोड करायचा आहे आणि त्याच्यानंतर इथं तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. फोटो म्हणजे तुमची सही आहे ती अपलोड करायची आहे. यानंतर बॅकवरती क्लिक करायचं आहे. बॅकवरून आपण या ठिकाणी तुमचा आधार कार्डचा फोटो, अपलोड केलेला फोटो, सही आहे ती आलेलं आहे. तर स्टेटस आहे फोटोचा अपलोड आहे. त्यानंतर आता फी पे करायची आहे. आता 350 रुपये आहे. तुमची फी किती आहे ते इथं शो होणार आहे, त्याच्यानुसार आपणाला पे करायचं आहे. या ठिकाणी तुमचं टोकन आहे, ते टोकन आहे त्यावरती क्लिक केलं म्हणजे पुढं जायचं आहे. टोकन, पूर्ण नाव, परीक्षा फी, भरणा स्थिती आहे म्हणजे पेड आहे की नाही आहे, ऑनलाईन आहे तर ऑनलाईन करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा आहे तो टाकायचा आहे. सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पेमेंट मेथड येणार आहे, निवडायचे आहे ज्यामधून आपणाला ऑनलाईन पे करायचं आहे. तुमची जी आहे ती फी तुम्हाला पे करायची आहे. लक्षात घ्या, पेमेंट झाल्यानंतर पेज ॲटोमॅटिक रिडायरेक्ट होणार आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी पेमेंट स्टेटस आहे तो या ठिकाणी काय आहे, पेड आहे की नील आहे, काय आहे ते पेड आहे तर झालेलं आहे. आणि प्रिंट ॲप्लिकेशनवरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी तुमचं जे काय प्रिंट आहे ती ॲप्लिकेशनची प्रिंट तुम्ही काढू शकणार आहात. तर यानंतर प्रिंट रेसिप्ट आहे, त्यानंतर जी रेसिप्ट आहे ती तुम्ही काढू शकणार आहात. तर या ठिकाणी ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, प्रिंट रेसिप्ट ही तुम्ही व्यवस्थित काढून घ्या आणि ॲप्लिकेशन स्टेटस आहे तो ॲप्लिकेशनची प्रिंट पण काढून घ्यायची आहे. हे दोन्ही प्रिंट काढून घ्या. या ठिकाणी आपण पोलीस कॉन्स्टेबलसाठी अप्लाय केलेलं आहे आणि जर तुम्हाला दुसऱ्यासाठी अप्लाय करायचं असेल तर या ठिकाणी अर्ज आणि तर सेम प्रोसेस आहे, तुम्ही इथं पाहू शकता आपण सेम प्रोसेस मागंसुद्धा केलेलं आहे, तर सेम प्रोसेसमध्ये करायचं आहे. तर या ठिकाणी पद निवडलं, पोलीस कॉन्स्टेबल पुन्हा निवडलं, तर या ठिकाणी आपण अगोदर अप्लाय केलेलं आहे त्याच्यामुळे इथं ते शो होत आहे. तर या ठिकाणी सगळी माहिती भरायची आहे. तुमचं दुसरं पद कोणतं आहे, एका जिल्ह्यामध्ये डबल अप्लाय करता येणार नाही आहे एका पदासाठीच. तर जे आहे ते पद निवडायचं आहे, पद कोणतंही असो एका जिल्ह्यामध्ये तुम्हाला डबल अप्लाय करता येणार नाही आहे, दुसरा जिल्हा निवडावा लागेल आणि पदसुद्धा दुसरं निवडावं लागेल. तर अशा पद्धतीने दुसऱ्या पदासाठी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. तुम्ही जर दोन पदासाठी अप्लाय केलेलं असेल तर ॲप्लिकेशन प्रिंट आणि रिसिप्ट तुम्ही डाउनलोड करायला विसरू नका आणि त्याचबरोबर व्हिडिओला हाईप करायला आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.